आज दुपारच्या सुमारास मुलुंडच्या एल बी एस मार्गावरती जे मेट्रोचं काम सुरू आहे त्या मेट्रोचा स्लॅब कोसळून चार चाकी वाहन आणि एका रिक्षावर पडला. मात्र तुम्ही आता पाहू शकता, मी त्याच मेट्रोच्या कामाच्या काही टॉप अँगल तुम्हाला दाखवतो. हा जो टॉप टॉप अँगल आहे, या टॉप अँगल सध्याची परिस्थिती पाहायला गेली तर काही मेट्रोचे कामगार असतील किंवा काही ऑफिसर असतील ते आता त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज दुपारच्या सुमारास इकडनं हा हा जो रस्ता आहे खाली तो एल बी एस मार्ग, इकडनं तुम्ही ठाण्याला जाऊ शकता किंवा मुंबई साईडला जाण्याचा रस्ता आहे. या ठिकाणी नेहमी सकाळ असेल किंवा संध्याकाळ असेल किंवा रात्र असेल, या ठिकाणी नेहमी ही वर वर्दळ असते गाड्यांची. मात्र आता त्या ठिकाणी आज मोठा अपघात आहे तो घडलेला आहे. या ठिकाणी हा जो स्लॅब कोसळून त्याच्यामध्ये चार जण जखमी तर एकाचा मृत्यू झालेलीची घटना आहे ते घडल्या घडलेली आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असेल किंवा वाहनांचं डायव्हर्शन देखील करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर तुम्ही वरचा भाग पाहू शकता, तो जो भाग आहे तो पाहू शकता, जो मेट्रोचा तो तो भाग आहे त्याच भागातला तो आहे तो स्लॅब कोसळून ते खाली एका रिक्षा चालकावर आणि एका चारचाकी वाहनावर पडलेला आहे. त्या ठिकाणी आता परिस्थिती पाहायला गेली तर तिकडे काही वर्कर्स असतील ते तिथे बसलेले होते. मागे मागेही काही वेळापूर्वी आता या ठिकाणी काही ते वर्कर्स आता काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले होते. मात्र आता ते आता त्या ठिकाणी बसलेले पाहायला मिळाले. अधिकारी असतील ते देखील त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. नक्की हा स्लॅब कशामुळे पडला, का पडला ह्याची आता चौकशी करत आहेत. पाहायला गेलं तर ही पूर्ण मेट्रोची लाईन आहे. बाजूला ते जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी असेल, मध्ये हा एल बी एस आहे. त्या ठिकाणी जे मेट्रोचे लाईन का मेट्रोच्या लाईनचं काम चालू असताना हा जो दुपारच्या सुमारास स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना आहे ती आज मुंबईत घडलेली आहे. चार जण तीन जण जखमी झाले असले तरी त्यामध्ये एकाचा आहे तो दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. आमदार मिहीर कोटेचा, स्थानिक आमदार यांनी काही वेळापूर्वी प्रसारमाध्यमांशी असे हे सांगितले की हा जो कॉन्ट्रॅक्टर होता ह्याच्यावर आधी ह्याच्यावर आधी अठ्ठावन्न कंप्लेंट आम्ही स्वतः एम एम आर डी एला दिलेल्या होत्या. मात्र तरीही एम एम आर डी एने हे कॉन्ट्रॅक्ट त्याला का दिले आता हा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला पाहायला मिळाला. मात्र हे जे काम आहे ते निकृ खालच्या पातळीचे जे काम आहे, निकृष्ट जे काम आहे हे देखील आता पाहायला पाहायला मिळत आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग यावी यासाठी आता इकडे स्थानिक आमदार असतील किंवा स्थानिक नगरसेवक असतील हे आता या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र जर पाहायला गेलं तर ह्याला जबाबदार कोण हा देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहायला पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.